जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 31 ऑक्टोबर 2025 रोजी गावठी टोमॅटोला 300, 350 आणि एखादं वकल 375 रुपयांनी विक्री झाली. मात्र ज्या संकरित व्हरायटी आहेत त्याला 150 रुपये, 175 रुपये, 200 रुपये, 250 रुपयाचा बाजारभाव मिळाला. जी गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव 300, 350 रुपये मिळाला आणि ज्या संकरित व्हरायटी आहेत म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, 108 आहे, यांना बाजारभाव 150 पासून तर 250 रुपयापर्यंतचा मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 31 ऑक्टोबर 2025 रोजी साधारण 7 ते 8 हजार क्रेटची नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक झाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी आहे. 31 ऑक्टोबर 2025 रोजी गावठी टोमॅटोला 300 ते 350 रुपये बाजारभाव आहे आणि 108, मेघदूत, आर्यमान या व्हरायटीला 150 ते 250 रुपयाचा बाजारभाव आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
200-250 रुपये चांगले माल चालू आहे.
200, 250 संकरित
संकरित तर ते 150-200 रुपये.
आणि मेघदूत, आर्यमान
तेच बाजार 150-200 रुपये.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
थोडीशी आहे आता, पावसामुळे वाढण्याची शक्यता आहे.
पाऊस कमी झाल्यामुळे नवीन मालाचे पैसे होतील.
मालाचे पैसे होतील ना.
तो म्हणताय टोमॅटो संदर्भामध्ये चांगल्या प्रकारची उपाययोजना केली पाहिजे. टोमॅटोला बाजारभाव नाही. आता शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
200च्या वरती आहे, काही 250 आहे, काही एखादा 275 पण आहे. जसे मालाची क्वालिटी तसे पाऊस झालाय त्याच्यामुळे मालाची क्वालिटी
यंदा पावसामुळे बागा खराब झाल्या, आता पाऊस उघडलेला आहे, काय बाजारभाव वाढतील?
खराब झाली. बाजारभाव अजून सध्या महिनाभर तरी वाढायचे चिन्ह कमी आहेत, कारण कसं आहे सगळीकडेच माल चालू आहेत आणि म्हणजे जे मालाची जी क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी पण नाही, त्याच्यामुळे उठाव पण कमी, म्हणजे पुढं माल पोहोचत नाही.
मालाची गुणवत्ता खराब आहे.
हो.
100 ते 300 रुपये.
100 ते 300.
300 हो.
300 रुपये कुठल्या व्हरायटीला आहे?
100 गेले.
साऊला. आणि 108, मेघदूत, आर्यमान
108 मिळत गेलं 150.
सध्या पावसामुळे टोमॅटोच्या बागा खराब झाल्यात, त्यामुळे टोमॅटोला बाजारभाव मिळत नाही असं सांगितलं जाते. बरोबर आहे, थोड्याशा ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याची क्वालिटी थोडी खराब आहे, परंतु चांगल्या मालाला बाजारभाव मिळायला हवा. विनंती आहे, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे करून द्या.
275 नाही होणार तुम्हाला.
चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव चांगला मिळायला हवा. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याचा आपण समजू शकतो बाजारभाव कमी आहे, परंतु जी चांगली टोमॅटो आहे त्याला चांगला बाजारभाव मिळायला हवा. ही व्यापारी म्हणतात बाजारभाव वाढतील, काही म्हणतात वाढणार नाही.
ठीक आहे, प्रत्येक जण आपापल्या परीनं सांगत असतो. टोमॅटोची बागा शेतकरी खूप तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो आणि बाजारभाव नाही मिळाला तर नाराजी व्यक्त करतो. शेतकरी बांधव व्यापाऱ्यांची वाट पाहत असतात, परंतु व्यापारी देखील फिरकत नाही आणि चांगल्या मालाला गिऱ्हाईक नाही, अशी परिस्थिती पाहायला मिळते. जगाचा पोशिंदा आपण म्हणतो, परंतु त्याला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी देखील याविषयी काही बोलायला मागत नाही. चांगला सोन्यासारखा माल आहे, परंतु बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी बांधवाची आपल्याला या ठिकाणी परिस्थिती पाहायला मिळते. सध्याचा मिळत असलेल्या बाजारभावामुळे होणारा खर्च देखील वसूल होत नाही. त्या करायचा कुठून, पैसे आणायचे कुठून? वाढण्याची शक्यता वाढण्याची शक्यता आहे.
आहे, थोडीफार आहे अजून.
शेतकऱ्याची अडवणूक करू नका, फसवणूक करू नका, लुटमार करू नका. शेतकरी खूप अडचणीत आहे. टोमॅटो तोडणं, वाहतूक करणं, इथपर्यंत आणणं सोपं नाही. रस्त्याने प्रवास करणं सुद्धा प्रचंड अवघड आहे. या जगाच्या पोशिंद्याला आज खूप वाईट दिवस आलेले आहेत. टोमॅटोला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी अडचण प्रचंड आहे. त्यामुळे बाजारभाव वाढतील का नाही याबाबत व्यापाऱ्यांची वेगवेगळी मतं आहेत. यंदाच्या वर्षी पाऊस खूप झाल्यामुळे टोमॅटोच्या बागा खराब झाल्यात, खर्च खूप आलेला आहे आणि त्यामुळे बाजारभाव देखील पडल्यामुळे शेतकरी पूर्णपणे आत्महत्यामध्ये आहे. प्रचंड वाढलेली महागाई, खतांच्या किमती आकाशाला भिडल्यात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.